सध्याच्या महागाईच्या काळात पुरुषांबरोबरच महिलाही अर्थार्जन करू लागल्या आहेत. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवून थोडी रक्कम बचत करण्यासाठी महिलांनी उद्योग व्यवसायाचा मार्ग धरावा. भागीरथी महिला संस्था उद्योग व्यवसाय सुरू करणाऱ्या महिलांच्या पाठीशी असून त्यांना अर्थसहाय्य करण्यापासून ते त्यांच्या उत्पादित वस्तूंना बाजारपेठ मिळवून देण्यापर्यंत सर्व प्रकारचं सहकार्य करेल, अशी ग्वाही भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी दिली. Kolhapur आतील संभाजीनगर इथं झालेल्या महिला प्रशिक्षण शिबिरात त्या बोलत होत्या.
भाजप आणि भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं Kolhapur आतील संभाजीनगर इथल्या महिलांसाठी रोजगारपूरक प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. सौभाग्यवती अरुंधती महाडिक आणि भाजपच्या रेणू येळगुळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराला प्रारंभ झाला. अलीकडच्या काळात पुरुषांच्या बरोबरीनं महिलाही आपल्या कौशल्याचा वापर करून नोकरी किंवा रोजगार करतायत. महिलांना उद्योगक्षम बनवण्यासाठी भागीरथी महिला संस्था कटिबद्ध आहे. संस्थेनं गेल्या 15 वर्षात शेकडो महिलांना प्रशिक्षण देऊन स्वावलंबी बनवलंय. ज्या महिलांना उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून स्वयंपूर्ण होण्याची इच्छा आहे त्यांनी भागीरथी महिला संस्थेशी संपर्क साधावा. अशा महिलांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यापासून त्यांच्या उत्पादित वस्तूंना बाजारपेठ मिळवून देण्यापर्यंत भागीरथी महिला संस्था सहाय्य करेल, अशी ग्वाही सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी दिली. तर राज्यातील महायुती सरकारबरोबरच केंद्रातील भाजप सरकारनं महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्याचा लाभ घेऊन महिलांनी उन्नती करावी, असं आवाहन रेणू येळगुळकर यांनी केलं. स्वाती पाटील यांनीही महिलांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर प्रशिक्षिका अश्विनी वास्कर यांनी महिलांना मसाल्याचे पदार्थ, बिर्याणी मसाला, मटण मसाला, दूध मसाला, पावभाजी मसाला यासह अन्य मसाले बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. यावेळी माधुरी नकाते, अलका जावीर यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.